नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Pune येथील भारतीय विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालयातील इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागाचा तृतीय वर्षाचा विद्यार्थी व राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक श्रेयस राजेंद्र मोहिते याची राज्यस्तरीय पथसंचलन पूर्वनिवड चाचणी शिबिर नागपूर येथे निवड झाली असून त्यांनी दिनांक चोवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या कालावधीत यशस्वी सहभाग नोंदविला आहे. महाविद्यालयातून या शिबिरासाठी निवड होणारा तो पहिला विद्यार्थी ठरला आहे. दरम्यान यांत्रिकी अभियांत्रिकी विभागातील तृतीय वर्षाची विद्यार्थिनी व राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक कुमारी अक्षता काळे हिने तमिळनाडूमधील तामिळ विद्यापीठात दिनांक अठरा ते चोवीस सप्टेंबर दरम्यान आयोजित राष्ट्रीय एकात्मता शिबिरात यशस्वी प्रतिनिधित्व केले. या शिबिरात सहभागी होणारी ती महाविद्यालयातील एकमेव स्वयंसेवक ठरले. विद्यार्थ्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल महाविद्यालयाकडून हार्दिक अभिनंदन करण्यात आले. त्यांच्या यशामध्ये प्राचार्य डॉक्टर राजेश प्रसाद, उपप्राचार्य डॉक्टर सचिन चव्हाण, डॉक्टर सुनीता जाधव, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक प्रशांत यादव व सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सागर बंडपट्टे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. Bureau report, seven star news.